टाइम आहे आणि आज पण आता जेवण चालू झाले आपल्याला. आजपासून असंच समजायचं. चपाती शेकतो पहिले तिकडं, मी इकडं काढते. तर आता पितृ पंधरवाडा आहे आणि पितृपाठाचे आपल्याला बरेचसे जेवणं येणार आहेत. आणि आज पण एका ताईचं जेवण आलेलं आहे. तर वैशालीच्या इकडं चपात्या चालू आहेत आणि मी इकडं पापड तवर तळून घेते. संध्याकाळचा स्वयंपाक आहे. भाजी वगैरे झाली का वैशाली?
हो ताई, भाजी झाली, वरण झाले, भात झालाय.
वरण वरण भात भाजी झालेली आहे. आणि सकाळच्याला तुला सांगते मी काय करायचं. हां, सकाळच्याला अख्खी मसूर त्यांना आवडते.
हो. हो.
अरे ह्याच्यात दोन पापड आले बघ, दोन पापड आले ह्याच्यामध्ये. असं होतं, कॅमेरा हातात असला ना असं होतं मग. तर आता पितृपक्षाची जेवणं आपल्या आश्रमाला प्रत्येकजण देतच, काय असेल तर. तर ही झालेल्या आहेत चपात्या आणि इकडं अजून वैशाली चपात्या भाजते करते. आणि संध्याकाळचं सकाळचं जेवण आता आपण घेतोय. बाबा संध्याकाळी एकाचं, सकाळी एकाचं, आणि तसं आपल्या आजी लोकांना गोडधोड करून आपण घालतोय. आता दहा बारा दिवस गणपतीने आपले रक्षण केलं, त्याच्या आधी महादेवाने, आणि आता पितृ पंधरवाडा पित्रांनी. आता पित्र आपल्यावर सगळं आशीर्वाद देतील, आपल्यावर हे करतील. तर हा पितृ पंधरवाडा त्यांचा आहे. तर आता उद्यापासून आपलं हे सगळं काम चालू आहे. इकडं पापड तळलेत उडदाचे, वांग्याची भाजी वगैरे, वांग बटाट्याची भाजी झालेली आहे. इकडं वरण भात तिनं करून ठेवले सगळं, पोळ्या पण अजून करते. संध्याकाळचं आजचं जेवण आलेलं आहे एका ताईचं. तर द्यायचं. संध्याकाळ झालेली आहे. बाहेर काही लोक बसलेले आहेत इकडं. काय चाललंय बाहेर पण बघूया जरा. बाहेर आता फक्त लुसू आहे एकटी आणि इकडं काही जण बसलेले आहेत. काय चाललंय कुमार मॅडम? काय म्हणतात कुमार मॅडम?
बरं मॅडम, काय म्हणत, गार
काय वरी काय बघते, वरी काय बघते? वरी लाईट चालू आहे की
लाईट चालू आहे, गार हवा लागती.
मग गार हवा लागते.
हा,
कुठं एवढं वारच नाही सुटलं तुला, कुठं हवा लागते गार?
वारं नाही सुटलं, आता वारं बंद झाले.
हा का?
हा, पा पावसाचं असलं ना, वारं सुटले पण पाऊस जातो, मग वारं सुटले आता बंद बंद झाले वारं.
का मागं बिंडकुळ्याचा पाऊस पडला होता, एवढ्या बिंडकुळ्या झाल्यात ना इकडं, बिंडकुळ्यांचा पाऊस झालाय.
लय बेडकुळ्याचा लय बेडकुळ्यात पाऊस पडायचे मग.
मागं जो एक पाऊस पडला ना तो सगळा बिंडकुळ्याचाच पाऊस पडला. हाय का नाही?
बिलकुल सगळ्या सगळ्या बिलकुल.
हा
नुसतं घरात जातात, घरातून हाणावं तर ते हाकलत नाही बेंच, काय करावं.
<laughs>
आणि आजी काय करते, हातात धरते, आपल्याला भीती वाटते.
अग बाई गं.
हो, हाताने फेकल्या ते ना
तो का
हातातून
मग.
तिथून हातात चार
हा
बिकून टाकून टाकून
पहिले हाताने फेकल्या त्याच्यातल्या.
बिनकुळे धरून काढ्या तिने.
आणि तर त्यांनी हाताने बिंडकुळ्या धरल्या.
हा, चारही
हो,
कपाटाखालच्या.
धरल्या टाकल्या.
चार धरल्या होत्या ना, त्याच्यात दोन.
ते
हा, आणि तिथं काय मुतलं काय होतं, मी काय केलं, तिला म्हणलं पाणी आण, फडकं आण, आणि ते पुसून घेतलं तेवढं.
आता बाई पाणी पडलं म्हणजे.
हातावर लघवी चांगली नसते केलेली, त्यांना सांगा उचलू नका म्हणा हाताने.
मग मग ती अक्कल नाही, काय ते धरायचं
तिला म्हणलं काठी तर नाही म्हणली,
तिला
नाही पुसून,
पळून
म्हणलं बी काठी नाही
त्या हाताने
जाते त्या.
घेता घेत नाही.
धरून नेऊन टाकले.
नाही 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 नाही, चुकीचं आहे ना हे.
मग पाणी पाणी औषध आणून टाकलं आणि ते फडकं आणलं, पुसून काढलं मी.
दुई हातात दोन नेल्या आहे आणि टाकली इकडे तिला.
नाही नाही, सांगायचं भामा आपल्याला माहित आहे, ज्याला
ते सांगितलं
सांगते काय
माहित आहे त्याला.
ऐकत नाही ती,
हा
काठीनं हाना, हातात धरू
काय म्हणले?
ऐकत नाही.
नका.
काय म्हणली म्हणते?
काय काय
काय म्हणते? कानापाशी येऊन म्हणते आपल्या. काय म्हणले?
चारही एकदम धरल्या आणि तिकडे टाकले.
चार?
हा,
हो, चार धरल्या.
त्या हातात दोन, ह्या हातात दोन.
माय काय करावं काय नाही. कुठं होते आपण?
एवढे पिल्ले निघाले ते.
कपाटापाशी आपल्या इथं.
एवढ्याला बिलकुल मोठं मोठं
तुला भीती वाटते बिंडकुळ्याची?
नाही बाई, आम्हाला वाटत नाही भीती.
मला नाही वाटत भी.
वत्सला आजीला नाही वाटत?
नाही.
नाही,
पालीची?
पालीची गोष्ट
चारही तिकडे नेऊन टाकले.
पाहिली तर समजायला भीती भरती पडते
चांगलीच नाही.
हा,
पहिले
पाले हो- असले की मी लगेच म्हणते तिकडेच जाऊ द्या, कारण ना अंगावर
<laughs>
हो.
चढले की मग ते कपडे धुवा रे, आंघोळ करा रे, लय त्याचं शास्त्र आहे.
आणि बिंडकुळीचं पण तसंच असतं वत्सला मावशी. बिंडकुळीची जर लघवी अंगावर जर पडली समजा
हा,
तांपिया सगळ्या अंगावर.
तर सगळ्या अंगावर उठते आता ती.
तिला म्हणलं हातात घेऊ नको, आता ती
चांगलं नाही ते धरणं हातात,
तांबकळ्या उठतात ना.
घेते.
हातात धरणं चांगलं नाही.
त्या आणि ते जाईनीच म्हणले.
सांगितलं हातात नको धरू, ऐकत नाही.
हे फुलाच्या कुंड्या लावल्या, त्या कुंडीमध्ये ना बिंडकुळ्या जाऊन बसतायत.
नाही, काढले त्याच्यातली.
हा, काढल्या का ह्याच्यातल्या?
हो, काढल्या काढल्या.
काढली सकाळी काय
सकाळी मी बघितलं ह्या कुंडीमध्ये माती करून त्याच्यामध्ये जाऊन बसायला आले ता.
गारव्याला बसती त्या.
हा का?
हा, गारवा आहे ना, पाणी टाकलेलं आहे ना.
लई त्रास दिलाय बाबा मागटल्या ह्या पावसामुळे ना आणि बिंडकुळ्यामुळे. मला असं वाटतं काहीतरी इचू किड्याचं नाही का, त्या बिंडकुळ्याच्या नादी लागूनच येतो ना इचू किडा.
दार उघडं होतं रात्री,
हो, येत आहे, ताप येत आहे ना.
आपल्या कुंड्या माती गार आहे ना,
पटापटच झाले,
झोप येत आहे दोघांना.
त्याच्यामुळे येऊन बसली त्या.
दार लावलेलं नव्हतं ते चार बिलकुल.
मग काय तर.
यांना म्हटलं घुसका, तर यांनी घुसकलं नाही, डायरेक्ट
लुसू बस झालं बाय अंधारात बसायचं. चला आता इकडं घरी चला. हा हा, अंधारात बसायचं नाही बाबा, लय अंधार इकडं संध्याकाळी.
बसती अंधारात बसती कुठे बसती.
इकडं तर आता घ्यायचं लुसूला पण आतमध्ये. हे बघ राणी तिकडं कशी खेळते बघ.
राणी
हा, एकटी कुठं खेळते?
राणी
बिंडकुळीच्या नादी लागली तुझी राणी.
बघा ना.
हे काय ग इकडं? हा, तिथं बिंडकुळी येते, त्या बिंडकुळीच्या माग माग पळते.
आजोबा वगैरे बसले तर टेका देऊन वरती शांत चाललंय आपलं. आजचं जेवण आपल्याला पूजाताई कुलकर्णी यांनी दिलेलं आहे. तर आपण सांबार थोडंसं बनवलेलं आहे. सपक वरण यांना जरा कधी कधी नको वाटतं, काय तिखटच भाज्या पाहिजेत कधी कधी. हा, आमच्या भंडारींना तर तिखटच पाहिजे.
हो.
हा, कसा हसायला येते.
हा सपक भंडारी म्हणला
आणि लाडू पण आहेत. आता काय नाही, आता दहा बारा दिवस लाडू खायचे. आणि आपल्या इथल्या आजी लोकांना कुणालाही शुगर वगैरे नाहीये. भामाची खूप नॉर्मल म्हणजे खूप नॉर्मल आहे, पण भाबाला भामाला आम्ही भात आणि गोड कमी देतो. आणि तळण वगैरे सुद्धा आम्ही आपल्या आजीच्या मनावरच करतो सगळ्यांच्या. हो का नाही? पुऱ्या खायच्यात का? खायच्यात. चपात्या खायच्यात का? खायच्यात. बरोबर. तर आता हा आज आपण इकडं बनवलेला आहे वांग्याची बटाट्याची भाजी, वरण म्हणजे थोडंसं सांबर, थोडंसं नॉर्मल तिखट टाकले मी, पोळी आहे, पापड आणि लाडू, भात. तर आज संध्याकाळचं जेवण आहे आपल्याला. तर आता उशीर न करता आपण पटपट वाढून घेऊ. हा, आणि वैशाली पण आलेली आहे मदतीला आणि कुमार मॅडम पण उभारल्यात मदतीला. काय हा ठीक आहे.
नको मदत करायला.
आज संध्याकाळचं जेवण आपल्याला पूजाताई कुलकर्णी यांनी दिलेलं आहे. त्यांच्या मिस्टरांची म्हणजे प्रसाद कुलकर्णी यांची चौथी पुण्यतिथी आहे. तर त्या निमित्तानं शोध वृद्धाश्रमाला जेवण दिलेलं आहे. तर पूजाताई तुम्हाला खूप सारा आशीर्वाद.
धन्यवाद.
आणि आम्ही आज एकच ईश्वरचरणी प्रार्थना करतो की सरांच्या आत्म्याला शांती लाभो आणि त्यांचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहो, तुमच्या कुटुंबाच्या. तर हीच आमची ईश्वरचरणी प्रार्थना आहे. जेवणामध्ये आम्ही जे काही तुम्ही सांगितलं होतं त्याप्रमाणे बनवलेलं आहे. आणि आता आजी लोक जेवण करतायत. तर मना वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता तुकाचे. वैशालीची आहे बाबा मदत. आणि आता कोणाला हवंय नकोय बघतीये. कसं झालंय मंडळी जेवण? का उगाचच? हा, काय पाहिजे सांगा. वैशाली उभी आहे तवर. छान झालं भंडारी, आवडलं का उगाचच?
भाजी चांगलं.
ठसका लागल. एकदम शांत व्यवस्थित जेवण.
मस्त झालं जेवण. वांगी भाजी एकदम सुंदर झाली.
सुंदर झाले, धन्यवाद. आवडलं का जेवण?
हा, आवडलं.
चांगलंय?
होय, सुंदर.
चपाती वगैरे वाढ माय, मोना आजीला वाढ, तिकडं इकडं वाढ, मृदुला आजीला, ह्यांना सगळ्या चपाती वगैरे कुणाला विचार काय पाहिजे का. तिनं जाणार आहे खारी, कुणाला काय घ्यायचंय का घ्या. हा, छकुलीला वरण वाढ, छकुलीच्या ह्याच्यावरती वरण
काही नाही.
बघ बस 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 बस.
वाढ वैशाली.
आहे आहे आहे.
हा, छकुलीच्या ह्याच्यावरती पण वाढ, छकुलीला चपाती भिजवायला लागेल. सुशेला मावशीला वरण कमी दिसतंय. हा, आजी लोकांना आपल्याला वरण जास्त लागतं आणि बाकीच्या सुक्या भाज्या नाही, पण वरण सगळ्याला पाहिजे. हाय का नाही?
म्हणूनच बाहेर होत ते.
वरणच भारी होते.
हो.
आम्हा आम्हा काय पाहिजे? काय पाहिजे?
हा पप्पू पप्पू कोरं होती ती.
काय पाहिजे? वांग पाहिजे, वांग. हा, वांग दे ग. काय <laughs> तिला आमची भाषा कळते आता आम्हाला, माहितीये का?
हो, कळायला लागली.
वांग पाहिजे.
आणि मग होतीच ना काय का.
हा बस, कळतं आमचं बोललेलं तिला आता. काय म्हणली? वांग पाहिजे.
वांग पाहिजे.
मृदुलाजीला भाजी दे, चपाती पण विचार. कुमार मॅडम घ्या ना वांग थोडं.
नो बस, नो नो बस बस बस.
का आम्हा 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 म्हणतो आम्ही, आम्हाला खुनवावं लागतं. आणि आम्हा खरंच खूप गोड आहे, खूप गोड आहे. <laughs> काय बोलायला कळत नाही. वांग म्हणत होती, वांग पाठ केल्या छकुलीनं मरा.
बोलता.
हा, तुझं तुलाच माहित आहे. हा, तुझं तुलाच माहित.
हा
हा,
हम्म.
काय म्हणते ग छकुले?
वांग काय वांग काय मला आवडलं.
आवडलं? बरं झालं ग बाय. छकुले, छकुले तुला आवडलं का?
हा, मला बटाटा वांगे मला.
आवडतं?
हो.
ह्यांना सगळ्याला बटाट्याची वांग्याची भाजी दिली ना तरी कटाळा येणार नाही. कुणाला कटाळा येतो सांगा बरं वांगण बटाट्याचा?
हा, आपल्यात नाही बाबा, मला तर नाही.
नाही येत?
हा हा.
काय तुम्ही किती खाऊ वांगण बटाट? हा, पुरीचा कुणा कुणाला कटाळा येतो? पुरी खायचा?
मला येतो, मला नाही पुढे आवडत.
पुरी नाही आवडत? कुणा कुणाला पुरी आवडत नाही?
मला चपाती बटाटा वांग्याची भाजी पहिल्यापासून आवडते आहे.
हा हा ना, बर.
हा.
भंडारींना काय आवडतं? फक्त लाडू. नुसता लाडू पाहिजे बघा ह्यांना. तोंडातून आवाज नाही निघत आहे, पण लाडू पाहिजेत.
हा मग.
जरा जेवताना आपण बसलो ना मग व्यवस्थित जेवतात शांत, नाहीतर मग काहीतरी एकमेकाला डवचा डवची गडबड करतात. हा <laughs> म्हणून इथं बसावं लागतं.